नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता जी मंजू असते ती तिथे खूप घाबरून गेलेली असते. ती म्हणत असते, सत्या मला खूप भीती वाटते, मी त्या माणसांना हुसकावून लावलं, अरे ते माणसं तिला पुन्हा इकडे आलेले आहे सत्या, मी असं म्हणत असते. सत्याला म्हणते की सत्या तू काळजी करू नको आणि इथून बाहेर निघू नकोस रे, खरं सांगते सत्या, खूप भीती आहे आपल्या दोघांना. असं म्हटल्यानंतर आता इकडं जी जी सपनी असते ती म्हणते की सत्या भाऊजींनी हे बरोबर नाही केलं, आपण सत्या भाऊजी खूप चुकीचे वागलेत, सत्या भाऊजींनी असं करायला नको होतं, कुठं असतील बरं सत्या भाऊजी? तर आता लगेच जी जयदीप असते तर जी जयदीप म्हणते की जयदीप म्हणतो की सपने तू गप बसती का, तुला गप राहता येत नाही का? तर मग आता ती म्हणते बरोबर आहे माझं पण, हे बघा जर सत्या भाऊजींचा मम्मी साहेबांमध्ये जीव असता तर ते आता इकडे आले असते, पण ते कुठं गेले अगोदर त्यांच्या सासूबाईला भेटायला, म्हणजे त्यांचा जीव त्यांच्यामध्येच आहे असं म्हणते. तर जयदीप म्हणतो शांत बस. तर इकडं मंजू सत्याला जीव घालते पण सत्या जेवतच नाही. तर ती म्हणते थांब तू ऐसा नाही ऐकायचं, आणि ती बाहेर येते आणि मोठे मोठे ओरडायला लागते, कोणी आहे का बघा माझा नवरा जेवत नाही. तर सत्या लगेच मंजूला ओरडत ओरडत आतमध्ये आणतो आणि म्हणतो की वाघमारे शांत बसा, कुणी ऐकलं तर काय करायचं, आणि जेवण करतो असं म्हणतो. तर आता इकडे खुसपुटे तात्यासाहेबांकडे भेटायला आलेले असतात. तात्यासाहेबांना म्हणतात की तात्यासाहेब आता काय प्लॅन आहे पुढचा? तात्यासाहेब म्हणतात त्याला कुठं हुसकवून काढा तुम्ही, त्याला बाहेर काढा असं म्हणतात. तर आता जी मंजू असते ती मंजू तिथे येते. दादासाहेब तिला बघतात आणि म्हणतात तू मंजू इथे, अगं ये ना मंजू, अगं यांना ते सांगत होतो मी खुसपुट्याला सत्याला शोधून काढा असं तसं. तर आता लगेच मंजू म्हणते की यांच्या डोक्यात, तर मंजूच्या डोक्यात वेगळाच प्लॅन होतो. खुसपुटे म्हणतो की तात्यासाहेब आता लगेच बघा कसे वेगळे बोलायला लागलेत असं खुसपुटे म्हणतात. तर आता मंजूला तात्यासाहेब म्हणतात की मला खूप शीण आला आहे, कारण की माझा जवळचा कार्यकर्ता, माझा एकदम जवळ पोरासारखा कार्यकर्ता होता गं तो सत्या, कुठं गेला असेल सत्या, त्याला कधी सापडतील हे माणसं ना काय माहिती नाही असं म्हणतात. आणि मंजू म्हणते की तात्यासाहेब मी तेच विचारायचं होतं मला सत्याशीच, त्यामुळे आले होते मी, जाऊ का तात्यासाहेब? तर असं म्हणलं तर मंजू जाते. तर आता खुसपुटे म्हणतात काय हो तात्यासाहेब हिला माहिती असेल का कुठं असेल सत्या? तर तात्यासाहेब म्हणतात कशाचं माहिती तिला, तिला माहीत असत ती ते आलेच नसती असं म्हणत असतात. तर आता इकडं जे मोरे सर असतात ते म्हणत असतात की आता भारती मावशी आपल्याला तर तीच ही खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचं आहे ही गोष्ट आपल्यासाठी आणि ही गोष्ट आपल्याला जीव लावून ठेवावं लागेल असं ती भारती मावशीला म्हणत असतात. तर आता लगेच ते जाधव साहेब येतात आणि जाधव साहेबाला पण दाखवतात. तर जाधव साहेब म्हणतात की हो हे बरोबर इम्पॉर्टंट आहे ही गोष्ट, तुम्ही तशी जीव लावून ठेवा असं म्हणल्यानंतर आता ते म्हणतात की हो तर तेच करावं लागणार आहे असं म्हणतात. तर आता इकडं जी मंजू असते तिला खूप टेन्शन आलेलं असतं. ती म्हणते की आता काय करायचं, सत्याचं कसं व्हायचं, सत्या सगळ्यांना दिसलं सत्या तर काय करू मी? तर आता मोरे सर म्हणतात की हे बघा आपल्याला सत्याला निर्दोष सावध करायचं आहे आणि आता सगळ्यांनी सावध राहायला हवं आणि आता त्याच्यातलं काहीच त्या ठाकूरला सांगायचं नाही असं जाधव साहेब म्हणतात. तर आता मोरे सर म्हणतात की हो तुमचं बरोबर आहे जाधव साहेब, कारण की ठाकूरला सांगितलं तर प्लॅनचा काही उपयोग होणार नाही. तर आता तिथे मंजू विचारात उभाच असती, तेवढ्या तिथे ठाकूर साहेब येतात आणि म्हणतात की वाघमारे केबिनमध्ये या, मला तुमच्याशी बोलायचं आहे जरा महत्त्वाचं, या चला लवकर केबिनमध्ये. तर आता मंजू म्हणते की हो आलेच. तर ती केबिनमध्ये येते आणि म्हणते की लगेच मोरे सर ठाकूर साहेब म्हणतात की बसा खाली.
तर मंजू म्हणते नाही नाही. तर ती मग ते ठाकूर साहेब म्हणतात बसा म्हटलं मी खाली बसा चला. तर मंजू खाली बसते. तर ठाकूर साहेब उभा राहतात, म्हणतात पाणी प्यायचं का, पाणी घ्या. तर मंजू म्हणते नाही नाही. तर आता मंजूला विचारतात कुठं होती तू रात्रभर, कुठं होती, गायब झाली होती, तुला की किडनॅप केलं होतं की सत्याभर बरोबर होती रात्रभर? तर आता मंजू म्हणते की मला गुंडांनी किडनॅप केलं होतं. तर ठाकूर साहेब म्हणतात की कोणत्या गुंडांनी, नक्की गुंडांनीच किडनॅप केलं होतं ना, का सत्याजवळ नव्हती ना? तर ती म्हणते नाही नाही, मला त्या गुंडांनी. मग ते म्हणतो की काय लाच वगैरे मागितली असेल? मंजू म्हणते की नाही मागितली. मग ते म्हणतो असंच केलं तर काय ना मग किडनॅप? तर मंजू म्हणते की काय माहिती, चला ना ठाकूर साहेब जाऊ का मी, मला जायचं आहे. तर ठाकूर साहेब म्हणतात मला बोलायचं आहे, बोलतोय ना मी, आणि हे बघा सत्याला शोधायचं आहे आता आपल्याला, सत्या कुठं गेला ना त्याला शोधून काढायचं आहे असं म्हणतात. तर आता मंजू घरी येते आणि आता सगळेजण मंजूकडे रागा रागा बघत असतात. तेवढ्यात आत्या म्हणते की मंजू आमच्या घरात असं पहिले कधीच नव्हता, तुझ्यामुळं सगळ्या गोष्टी ह्या आमच्या घरात घडत आहे. अगं म्हणजे तू घरात इथे आली ना त्यापासून हे असं घडतंय, आमच्या घरी कोणी येत आहे काही होत आहे माहिती का? तर आता लगेच जे म्हणतो की हे बघा काय झालंय मम्मी पप्पा आणि का त्या मंजूला बोलताय तुम्ही? तर ती म्हणते की बघ ना हे आपल्या घरात कुणी येतं कुणी जातं कुणी काही करतंय आणि आता तो सत्या गायब झाला, पहिले मंजू गायब झाली असं ते बोलत असतात. तर ते मंजू अमृता म्हणते की नेमकं काय झालंय, मग मंजू विचारते. तर अमृता डीजे म्हणतो सांग अमृता तू. तर अमृता म्हणते अगं तिथे तू गेल्यानंतर घरी पोलीस आले होते आणि पोलीस विचारत होते सत्य नेमकं कुठं आहे, सत्य इथे आलता का? तर मंजू म्हणते मग तुम्ही काय म्हटल्या? तर अमृता म्हणते की अगं तिथे आम्ही नाही म्हणलो, आम्ही म्हणलो की आम्हालाच माहिती नाही सत्यदाजी कुठं आहे. तर त्यांनी झडती घेतली का मंजू असं विचारते. तर ते मग अमृता म्हणते नाही घरात झडती वगैरे नाही घेतली. तर म्हणजे विचारते कोण कोण होतं? तर अमृता म्हणते की दोन हवालदार होते. तर आता मंजूच्या आईला खूप टेन्शन येतं, ती म्हणते की खरंच इथं पोलीस येऊन गेले का म्हणजे असं म्हणतात. तर आता इकडं जे ठाकूर साहेब असतात ते खूप टेन्शनमध्ये बसलेले असतात. ते म्हणतात की आता जर ह्या सत्याला शोधून काढलं नाही ना तर तात्यासाहेब मला सोडायचे नाही. तर ते काही गुंडांना फोन करतात आणि म्हणतात की माझं काम लवकरात लवकर झालं पाहिजे असं बोलत असतात. तेवढे ते खुसपुटे येतो आणि खुसपुटे आल्यानंतर आता खुसपुटेला म्हणतो की तुम्हाला माहिती ना खुसपुटे, मी एवढे गुंड इथं कायला पकडून आणले, यांनी काय काय केलं आहे तुम्हाला माहिती ना? हे बघा काहींनी औषध घेतलं आहे, काहींच्या बायकांना मारले, काहींनी काय काय केलं आहे, एवढ्यासाठी मी इथं ठेवलं आहे असं म्हणतात. तर आता खुसपुटे म्हणतो हो साहेब तुमचं अगदी बरोबर आहे बरं का, पण आता ह्या सत्याला आपल्याला शोधायला पाहिजे, सत्या कुठं आहे काय माहिती. तर आता ठाकूर साहेब म्हणतात हो सत्याला शोधायचं चालू आहे रे, पण कुठं असेल तो सत्या? तर तो म्हणतो की माझ्याकडे खुसपुटे म्हणतो एक गुड न्यूज आहे, अहो मी सत्याला आणि त्या मंजूला आणि त्या तो नाही का पप्प्या त्यांना बोलताना बघितलंय असं म्हणत असतात. तर आता इकडं जे गुंड असतात काही गुंड त्या मंजूला उचलून घेऊन चाललेले असतात, किडनॅप करण्याचा प्लॅन करतात, त्यांनी तोंड वगैरे बांधलेलं असतं. तर आता मंजू म्हणते सोडा सोडा, मला खरंच नाही माहिती सत्या कुठं आहे, खरंच मला माहिती नाही आहे सत्या कुठं आहे, मला सोडा असं ती मोठे मोठे ओरडते. पण ते गुंड म्हणतात चल चाकू आहे आमच्याकडे, सांग कुठं आहे सत्या असं म्हणते.
तर मंजू म्हणते की अहो, मला खरंच माहिती नाही आहे कुठं आहे सत्या, अहो खरंच माहिती नाही, सोडा मला, मला सोडा, मला चाकू नका दाखवू, मला भीती वाटते, सोडा असं म्हणत असते. तेवढा तिकडं लगेच सत्या डचकून उठतो आणि म्हणतो की वाघमारे ठीक असतील ना, वाघमाऱ्यांना काही झालं तर नसेल ना? त्याला खूप टेन्शन येतं, कारण त्याला हे स्वप्न पडलेलं असतं, कारण त्याला असं वाटतं की आता मंजूला परत कोणत्याही गुंड किडनॅप करतंय आणि मंजूला उचलून घेऊन चालला आहे असं स्वप्न त्या सत्याला पडतं. तर आता सत्या खूप डचकतो, खूप घाबरतो. तर आता इकडं जी मंजू असते ती पण झोपलेली असते, तिला पण खूप झोपेमध्ये ती घाबरल्यासारखं करते. तिला असं वाटतं की सत्या तिला आवाज देत आहे आणि ती घाबरून उठते आणि म्हणते की सत्याच्या जीवाला काही धोका तर नसेल ना? ती असं मोठी ओरडायला लागते. तेवढ्यात ती मंजूची आई येते, म्हणते की हे बघ मंजू, काय झालंय तुला, शांत हो, अगं काही नाही झालं, काही नाही होणार सत्यदादा, सत्यांना सत्यरावजी सत्यजित रावांना, तू टेन्शन घेऊ नको, काहीच होणार नाही असं म्हणत असते. तर आता इकडं जे चित्रकार असतात ते चहा पित असतात, तेवढ्यात ते न्यूजपेपर घेतात आणि वाचायला लागतात. तर न्यूजपेपरमध्ये आलेलं असतं की सत्याविषयी बातमी. तर आता ती म्हणजे सगळ्यांना ओरडून बोलवतात मम्मी साहेबांना त्यांना. तर आता लगेच ते म्हणतात की बघा ना, सत्याविषयी काय पेपरला बातमी छापून आली आहे. तर आता ते सगळेजणांना आश्चर्य वाटतं. तर आता इकडं जे मंजू असते तिथे ती पोलीस स्टेशनला जायला निघलेली असते, पण आता पोलीस स्टेशनला जाताना तेवढं तिथे डीजे पेपर वाचतो आणि डीजे मंजूकडे येतो आणि म्हणतो की अगं मंजू तिथे हे बघ ना, सत्यराजीविषयी काय आलं आहे. तर मंजू म्हणते काय दाखव. तर ती वाचते, तर त्याच्यात असतं की लॉकअपमधून सत्या पळून गेला असं लिहिलेलं असतं. तर मंजू म्हणते काय, सत्या पळून गेला असं कोण लिहिलंय, असं होऊच शकत नाही, काही पण लिहिते. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये काय होईल हे बघायला सबस्क्राईब करून घ्या.